रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात विंचूर कांदा व्यापारी असोसिएशन पुरस्कृत खाजगी बाजारामध्ये आज पहिल्या सत्रामध्ये कांद्याला काय बाजारभाव निघालेत, तसेच मुंबई त्यानंतर हैद्राबाद व बेंगलोर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती याचीही माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचे बाजारभाव हे चांगले दिसून आलेले आहेत. तर पाहूयात विंचूर खाजगी बाजारामध्ये कांदे काय भाव विकले. मित्रांनो, विंचूर येथील खाजगी बाजारामध्ये 231 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 4150 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 4500 रुपये क्विंटलपर्यंत आज विंचूरच्या खाजगी बाजारामध्ये कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये आज विंचूर येथे थोडीशी सुधारणा ही खाजगी बाजारात दिसून आलेली आहे. तर मुंबई येथे आज 75 कांदा गाड्यांची आवक आली होती. काही लॉट 42 ते 43 म्हणजे 4200 ते 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3800 ते 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदे 3500 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 3200 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 2700 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर मुंबई येथे भाव आज स्थिर आहेत. तर हैद्राबाद येथे जुन्या कांदा 50 गाड्या तर नवीन कांद्याची 60 गाड्यांची आवक आली होती. सुपर मिडियम कांदे 4800 4900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल सुपर गोल्टा 4400 ते 4700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टी 3800 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकली. कर्नोलचा नवीन कांदा 1500 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कानगावचा कांदा 4700 ते 4900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कर्नाटकाच्या कांद्याची 2 गाड्यांची आवक आली होती, ते 1600 रुपयापासून 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेंगलोर येथे आज टोटल 51,338 कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे 4-5 लॉट 4500 ते 4600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 4300 ते 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 3800 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. कर्नाटकाच्या नवीन कांद्याची 100पेक्षा जास्त गाड्यांची आवक झाली होती, ते कांदे 800 रुपयापासून 3700 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.